नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope की मस्त आणि मजेत असणार. तर या ठिकाणी ना मी प्लॅस्टिकचे जे कंटेनर होते मोठे ते बाथरूममध्ये घासते, कारण सिंकमध्ये काय होतं ना तर व्यवस्थित ते घासता येत नव्हते मोठे मोठे डबे असल्यामुळे. आणि गावावरनं आल्यानंतर ना सगळे म्हणजे धूळ वगैरे पण जमा झालेली होती डब्यांवर. तर आज डीमार्टमध्ये जायचं आहे मला, थोडं किराणा वगैरे आणायचं होतं आणि बाकीचे काही शॉपिंग देखील करायची होती. तर म्हटलं येते तोपर्यंत हे डबे देखील व्यवस्थित ड्राय होऊन जातील, तर तेच आता घासून वगैरे ठेवते. आणि खूपच अशी आता एक ते दीड महिना म्हणजे मी गावीच होती आणि किचनमध्ये देखील सगळ्या भांड्यांवर धूळ वगैरे अशी खूपच जमा झालेली होती. तर हळूहळू करून सगळी साफसफाई करते आता. तर हे कंटेनर छान असे घासून घेते आणि बाथरूममध्ये कसं मोकळं ते घासता येतात व्यवस्थित असे. किचनवर कसं सिंकमध्ये नळ येऊन जातं, नळाखाली हे मोठे मोठे डबे नाही व्यवस्थित धुता येत, त्यामुळे मी इथं स्वच्छ असे घासून घेते. तर चला आज डीमार्टची शॉपिंग देखील तुम्हाला दाखवते मी काय काय शॉपिंग करून आणते तर काय काय शॉपिंग करून आणते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा, नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडणार आहे. तर चला आता भांडी वगैरे तर मी आता घासून घेते आणि मग भेटूया आता डीमार्टमध्येच. तर चला मॉलमध्ये तर आम्ही आलेलो होतो आणि या ठिकाणी ना जो काही मला किराणा लागणार होता त्या काही थोड्याफार मी वस्तू घेऊन घेते. आणि या ठिकाणी ना बऱ्याच अशा ऑफरमध्ये वस्तू असतात आणि ऑफरच्या नादामध्ये भरपूर वेळा काय होतं ना, आपल्याला ज्या वस्तूंची गरज नसते अशा अनावश्यक अशा भरपूर वस्तू आपण घेऊन घेतो. आपल्याला वाटतं की या भरपूर प्रमाणात म्हणजे स्वस्त आहेत आणि गेट वन बाय वन ऑफरमध्ये आपल्याला त्या मिळत असतात, त्यामुळे आपण ऑफरच्या नादामध्ये खूपच अशा वस्तू जे आपल्याला लागणारच नाही आहेत आणि खूपच दिवस म्हणजे ते घरात अशाच पडलेले असतात, यूजच होत नाही, तशा वस्तू आपण भरपूर घेऊन घेतो. तर या ठिकाणी अशा बऱ्याच काही वस्तू ऑफरमध्ये होत्या, पण याआधी माझ्याने देखील तशी चूक झालेली आहे, कारण ऑफरमध्ये खूप अशा वस्तू राहायच्या जसं काही बिस्किट वगैरे आणि भरपूर अशा असतात खायच्या प्यायच्या वस्तू, त्या मी अशाच घेऊन ठेवायची आणि तशाच पडलेल्या राहायच्या. पण आता मी तसं ऑफरमध्ये ज्या असतात त्या वस्तू मी घेतच नाही. ज्या मला मेन मेन ज्या काही घरात वस्तू लागत असतात किंवा किचनमधल्या वस्तू असो किंवा मुलांचा खाऊ असो, तसे तर त्याच मी थोड्याफार जसं लागतं तसं घेऊन घेत असते. तर एकत्र मी जास्त म्हणजे मग एक महिन्याचं पूर्ण अशा वस्तू आणून नाही ठेवत घरामध्ये, जसं लागतं तसं. आणि मग डीमार्ट वगैरे पण जवळच आहे आमच्या घरापासून, जास्त काही लांब नाही आहे, त्यामुळे मी मला जसं लागतं तसं घेऊन येत असते. आता थोड्याफार ज्या काही वस्तू होत्या, ओट्स वगैरे मला जे काही घ्यायचं होतं ते या ठिकाणी घेऊन घेते मी. तर चला आता या ठिकाणी ना भरपूर प्रमाणात म्हणजे असं मुसली वगैरे होते किंवा ओट्स होते, मसाला ओट्स, साधे ओट्स होते. पण मुलगा म्हणाला, तनिष म्हणाला की ओट्स नको घेऊ, तर त्याच्यासाठी मी कॉर्न वगैरे घेतले, कॉर्नफ्लेक्स येतात ते दुधामध्ये खाण्यासाठी नाश्त्यासाठी ते घेतले. आणि या ठिकाणी ना हे काचेचे कंटेनर मला खूपच जास्त आवडले, तर मी बघून ठेवत होती, म्हटलं येऊ आणि नेक्स्ट टाईम घेऊ आपण आता हे, कारण दुसरा देखील किराणा मी भरपूर घेतलेला होता आणि काचेचे कंटेनर जर आता सोबत घेतलं तर म्हटलं फुटण्याची वगैरे भीती राहील, त्यामुळे मी नेक्स्ट टाईम येईल आता तेव्हा ही घेऊन जाईल. याआधी देखील मी हे कंटेनर घेतलेले आहेत, तर खूपच छान असतात क्वालिटीला देखील. आणि प्लास्टिकचे कंटेनर यूज करण्यापेक्षा खरंच काचेचे किंवा स्टीलचे कंटेनर खरंच यूज करायला पाहिजे. पण असं माझ्याकडे आता जे मोठे प्लास्टिकचे कंटेनर होते ते तर त्याच्यामध्ये मी जे पॅकिंगचे आपले फूड असतात, पॅकेट फूड वगैरे मी तेच ठेवत असते. तर काचेच्या कंटेनरमध्ये जे बाकीचे आपले साहित्य असतं, जसं काही साखर वगैरे, मीठ वगैरे किंवा मुलांचा खाऊ असतो ते देखील आपण ठेवू शकतो. आणि या ठिकाणी ना कुर्ती होत्या, खूपच छान क्वालिटीच्या होत्या, कॉटनच्या, प्राईस देखील रिजनेबल होत्या. तर तेच मी या ठिकाणी आता बघत होती. तर खूप छान कलर देखील अवेलेबल होते याच्यामध्ये. तर मी माझ्यासाठी तर मी शॉर्ट्स पॅन्ट घेतल्या, कारण उन्हाळ्याच्या ना घरामध्ये खूपच जास्त गरम होतं, तर घरात यूज करण्यासाठी शॉर्ट पॅन्ट वगैरे ते देखील घेतल्या कॅपरीज. आणि या ठिकाणी ना कुर्ती या बघा खूपच छान क्वालिटीच्या होत्या. आणि तनिषला ना टिफिन आणि स्टीलची बॉटल देखील घ्यायची होती मला, आता स्कूल ओपन होणार आहे त्याची 20 जूनपासून, तर त्याच्यासाठीच ही बॉटल घेतली. त्याला बोलली की कार्टूनवाली घ्यायची असेल तर ती घे, ती आवडते तुला असं, तर त्याने नाही घेतली. तर त्या व्हाईट कलरमध्ये डिझाईन एकदम छान होती, त्याच्यावरतीच बॉटल त्याने घेतली आणि टिफिन देखील घेतला मी त्याच्यासाठी. तर या ठिकाणी ना कळीसुद्धा खूप छान क्वालिटीच्या होत्या. याच्यातली एक मोठ्या साईजची कळी तर मी आधी घेऊन गेलेली होती, तुम्हाला तो व्लॉग देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर मला चहासाठी किंवा दूध गरम करण्यासाठी स्टीलची पातेली हवी होती, पण सिंगल पातेलीमध्ये अशी नव्हती या ठिकाणी. आणि त्या ज्या दुसऱ्या होत्या त्या खूप हेवीमध्ये त्रिपली जी पातेली असते त्याच्यामध्ये होती आणि तिची प्राईससुद्धा जरा जास्तच होती. म्हटलं ती राहू देतेच, मला साधी पातेली जी हवी होती ती नव्हती या ठिकाणी. तर मी भांड्यांच्या दुकानामध्ये दुसरीकडेच बघेल ती आता. तर या ठिकाणी भांडी वगैरे बघितले मी, सगळे खूप छान क्वालिटीचे होते आणि काचेचे जे कंटेनर होते ना खूपच सुंदर होते. तर हे कंटेनर बरे पडतात आपल्याला, जे आपलं म्हणजे किंवा भाजी वगैरे एखाद्या वेळेला एक्स्ट्रा बनवली जाते किंवा जी उरत असते ती फ्रीजमध्ये या काचेच्या कंटेनरमध्ये ठेवायला बरी पडते. तर चला मग डीमार्टमधली पूर्ण शॉपिंग तर मी काही तुम्हाला दाखवली नाही. आता घरी आलेली काय काय शॉपिंग करून आणली ते देखील तुम्हाला दाखवतं. तर मखाने आणले होते, शेवयांचे पॉकेट आणले होते जे रोस्टेड शेवाळे असतात ते, आणि सोनपापडीचा एक डब्बा आणलेला होता तनुने. तर या ठिकाणी ते ओपन करून टेस्ट देखील करून बघितली, तर खूपच छान होती ही सोनपापडी देखील.
तर अशा प्रकारे मी ना मग भरपूर अशी म्हणजे खाण्यापिण्याची वस्तूंची देखील शॉपिंग करून आणलेली होती. आणि गावी जायच्या आधी म्हणजे किराणा तांदूळ वगैरे होतं ते तर होतं ऑलरेडी म्हणजे घरात पडलेलं, तर तांदूळ वगैरे तर मी काही जास्त घेतले नाही, फक्त साखर वगैरे संपलेली होती आणि बाकीचे जे काही मला लागणार होतं कडधान्य वगैरे ते घेतले. चॉकलेट्स घेतले होते या ठिकाणी मेलोडीच्या, कधीतरी स्वीट खायची इच्छा झाली तर ते खाण्यासाठी, आणि एक कॉर्नफ्लेक्स घेतलेले होते. तर चॉकच लागतात तनिषला कधीतरी खायला नाश्त्यासाठी, तर ते देखील घेतले. आणि हा टिफिन आणलेला होता मी, खूपच छान क्वालिटीचा आहे, थोडा कॉस्टली आहे पण लहान मुलांसाठी ना स्टीलचा टिफिनच खरंच यूज करायला पाहिजे. तर ओपन करायला देखील खूपच असं इझी आहे आणि आतून मग तुम्ही बघू शकतात की स्टीलचा आहे, स्टेनलेस स्टीलचा, आणि क्वालिटी देखील खूपच छान आहे. त्याच्यामध्ये भाजी वगैरे देण्यासाठी असा बघा छोटा टिफिन दिलेला होता, तो देखील खूप छान आहे. 500 रुपयाच्या मानाने म्हणजे खूपच छान क्वालिटीचा हा टिफिन आहे, 499ला असा मिळालेला आहे. आणि त्याचे जे हुक होते ते आपण इझिली जे लॉक होतं ते इझिली म्हणजे लहान मुलं ओपन करू शकतात आणि लावू देखील शकतात. तर तुम्हाला जर का घ्यायचा असेल तर मुलांसाठी तर नक्की अशा प्रकारचा हा टिफिन घ्या. तर खूप छान क्वालिटीचा आहे आणि प्लॅस्टिकच्या कंटेनरचा खरंच आपण किंवा टिफिनचा लहान मुलांना देणं ते टाळायला पाहिजे, स्टीलचाच टिफिनचा यूज करायला पाहिजे. तर या ठिकाणी ना बॉटल देखील मी स्टीलचीच घेतलेली होती, ही देखील मला म्हणजे 239 का असं काहीतरी रुपयाला तिची प्राईस होती. तर खूपच छान क्वालिटीची आहे बॉटलसुद्धा, 1 लिटर पाणी याच्यामध्ये आरामात येतं. तर स्टीलचीच बॉटल आणि स्टीलचं मी टिफिन घेतला तनूसाठी. तर म्हणजे जर स्कूल ओपन व्हायला तरी अजून 10-12 दिवस आहेत, तर आतापासूनच त्याची सगळी शॉपिंग हळूहळू करून ठेवते. तसं युनिफॉर्म वगैरे पण त्याला अजून घ्यायचा बाकी होता. तर या ठिकाणी पंपकिन सीड्स आणलेले होते मी आणि लक्ष्मण रेखाचा जो खडू होता ना चॉक, तो आणलेला होता, कारण मुंग्यांना भरपूर होत आहे घरांमध्ये. तर हॉर्लिक्स आणलेलं, तुपच्या ना तुपाचा छोटाच डब्बा मी आणलेला होता, कारण मी साय तशी घरी जमा करतच असते, पण आता संपलेली होती. तर ते तूप देखील मी आता आणलेलं होतं गावावरनं आल्यानंतर ना मी साय अजून आता जमा करायला स्टार्ट केले. तूप तसं मी घरीच बनवते. तर डिटर्जंट पावडर वगैरे आणलेलं होतं. लॉन्ड्रीचा जो सामान होता एका साईडला मी तसं सगळा काढून ठेवते. आणि या ठिकाणी ना चिवड्याचे मी तिखा मिठा जो चिवडा असतो ना तो ते 2 तर या ठिकाणी पॉकेट मी आणलेले होते.
आणलेले होते.
मी सेंदा नमक आणलेलं होतं स्वयंपाकासाठी, जे आम्ही जे आपलं व्हाईट सॉल्ट असतं, मग पांढरं मीठ ते नाही यूज करत, तर पिंक सॉल्ट जे असतं तेच यूज करत असतो. आणि बिस्किट आणलेले होते तनिषसाठी आणि संतूरचे हँडवॉश आणलेलं होतं.
तर हे देखील म्हणजे का रिजनेबल प्राईसमध्ये मिळालेले आहे आम्हाला. आणि बिस्किटमध्ये त्या ठिकाणी बुरबॉनमध्ये ना बाय वन गेट वन ऑफरमध्ये होतं, तर मी ते काही जास्त घेतलेले नाही. म्हणजे 36ला 2, म्हणजे 36ला जो एक बिस्किटचा पुडा भेटतो बुरबॉनचा, तो त्या ठिकाणी 17 रुपयाला का म्हणजे 18 रुपयाला असंच एक मिळत होता. तर मी ते 2 पॉकेट घेतले आणि हायड अँड सीकचा एक बिस्किटचा पुडा घेतला. बाकीचे मग सनफिस्टचे बिस्किट मी आधी ऑलरेडी आणून ठेवलेले होते, ते देखील पडलेले होते घरात, त्यामुळे बिस्किट वगैरे मी जास्त नाही आणले. आणि या ठिकाणी ना साखर मी जरा जास्तच क्वांटिटीमध्ये घेऊन आलेली होती, कारण उन्हाळ्याचं काय होतं ना, सरबत वगैरेसाठी साखरही लागत असते, त्यामुळे 5.5 किलो एवढी साखर मी घेऊन आलेली होती. आणि जे डबे मी घासून गेलेली होती डीमार्टमध्ये जाताना ते देखील छान असे कोरडे होऊन गेलेले होते. तर त्याच्यामध्येच मी आता हे सगळं जे साहित्य होतं ते ठेवून देते. पॉकेटसहितच तांदूळ आणि साखर मी एका डब्यातच ठेवून देते, कारण बाकीचे जे तांदूळ होते यूज करण्यासाठी ते दुसऱ्या कंटेनरमध्ये मी काढून ठेवलेले होते. तर या एकाच जो मोठा डब्बा होता माझ्याकडे त्याच्यामध्ये साखर आणि तांदूळ एवढ्याच वस्तू आल्या. जे बाकीचे कंटेनर होते त्याच्यामध्ये मी जे पॅकेट फूड्स आहेत ते देखील आता ठेवून देते. तर आता ना सगळे जे पॅकेट्स फूड होते ते सगळे मी आता हे मोठ्या प्लॅस्टिकच्या डब्यांमध्येच ठेवून देते, जसं की चॉकोज वगैरे. आता जसं खायला लागतील तसं मी तेव्हा ते काढून घेणार आहे आणि नंतरच मी आता छोट्या प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये किंवा काचेच्या कंटेनरमध्ये ते ठेवून देणार आहे. तर आता सध्या तरी मला थोडी घाई होती, कारण स्वयंपाक वगैरे बनवायचा होता, म्हणून सगळं आता हे मोठ्या डब्यांमध्येच मी सगळं ठेवून देते. तर या ठिकाणी मी तनिषलाच सांगत होती की ते दुसरे कंटेनर देखील घेऊन ये मोठे प्लॅस्टिकचे. तर त्याच्यामध्ये बाकीचे बिस्किट वगैरे देखील आता ठेवून देते. बिस्किटच्या जे मग एक माझ्याकडे मोठा स्क्वेअर शेपमध्ये कंटेनर होता, तर त्याच्यामध्ये बिस्किट देखील मी ठेवून देते. तर या ठिकाणी ना हा जो कंटेनर आहे मोठा प्लॅस्टिकचा, तर याच्यामध्ये ह्या डब्यामध्ये मी सगळे चिवड्याचे जे पॉकेट्स असतात नमकीन वगैरे तेच ठेवलेलं होतं. तर सगळं म्हणजे चिवडाचे जे पॉकेट्स होते सगळे एका डब्यामध्ये वेगळं, किंवा कॉर्नफ्लेक्स असो चॉकोज असो ते एका डब्यामध्ये असं वेगळे ठेवलेले होते. तर एकमेकांमध्ये ते असं मिक्स नको व्हायला, त्यामुळे मी सगळं वेगवेगळे ठेवलेलं. बिस्किटसाठी देखील मी एक डब्बा स्पेशल केलेला आहे. तर असं वेगळे वेगळे जर ठेवलं तर सगळ्या स्मेल देखील मिक्स नाही होत आणि ते व्यवस्थित असे राहतात. तर या ठिकाणी ना सगळं साहित्य मी एका साईडला करून घेतलं आणि तनिषने देखील थोडी हेल्प केली माझी. तर हा कंटेनर मी त्याला आणायला सांगितला. तर या ठिकाणी ना सनफिस्टचे मी पूर्ण फॅमिली पॅक आणलेला होता बिस्किटचा, तर ते देखील बिस्किट भरपूर असे पडलेले होते. तर त्याच्यामध्ये ना आता हे हायड अँड सीक वगैरे जे मी बिस्किट आणलेले होते ते सगळे मी आता याच्यामध्येच ठेवून देते.
आणि बिस्किट वगैरेसाठी ना असे हे कंटेनर खरे बरे बरे पडतात घरामध्ये लहान मुलांचा खाऊ वगैरे ठेवण्यासाठी. तर काजू आणि पंपकिन सीड्स देखील मी आता याच्यामध्येच ठेवते चालू पुरता. आता बाकीचे जे कंटेनर आहे ते देखील मला घासून आता ठेवायचे आहेत. तर चॉकलेट मी याच्यामध्ये ठेवत होती, पण झाकण असं व्यवस्थित लागत नव्हतं, त्यामुळे चॉकलेट मी नंतर फ्रीजमध्ये ठेवले. तर या ठिकाणी झाकण बंद करायचाच प्रयत्न करत होती, पण ते व्यवस्थित असं लागत नव्हतं. तर चला या ठिकाणी ना बिस्किट वगैरे देखील मी कंटेनरमध्ये ठेवून घेतलेले होते. आणि ना जो बाकीचा आता सामान होतं सगळं व्यवस्थित असं मी लावून देणार आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. आणि हा टिफिन मला खरं पर्सनली खूप आवडला. नक्कीच तुम्ही तुमच्या मुलासाठी असा हा टिफिन घ्या. डीमार्टमध्ये भेटो किंवा ऑनलाईन देखील असा हा टिफिन फ्लिपकार्टवर किंवा ॲमेझॉनवर तुम्हाला मिळून जाईल. खूपच छान क्वालिटीचा आहे. तर आता मग लॉन्ड्रीचा जो सामान आहे तो आता एका बास्केटमध्ये मी काढून ठेवून देणार आहे. तर ह्या जे शॉर्ट्स आणलेले होते मी ते तुम्हाला दाखवायची मला आठवणच नाही. तर बघा खूपच छान क्वालिटीचे आहे आणि 150 रुपयाला एक, म्हणजे खूपच छान आहे घरात यूज करण्यासाठी तरी उन्हाळ्याचे. आणि सॉफ्ट अशा कॉटनचा कपडा आहे रेऑनमध्ये, तर खूपच छान क्वालिटीचा आहे. तर असा होता आजचा हा व्लॉग आणि आजची शॉपिंग. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया नवीन अशाच व्हिडिओ किंवा व्लॉगमध्ये. बाय.